ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या महादेवनगरमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्रीच्या सुमारास वीस ते पंचवीस जणांच्या टोळीने तलवारी, लोखंडी रॉड घेऊन हा हल्ला केलाय. या हल्ल्यात विजय बागल हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विजय हा अंडा विक्रेता असून आशेळे गाव या ठिकाणी राहण्यासाठी आहे. महादेवनगरमध्ये त्याची काकू राहत असून तो जेवणाचा डब्बा घेण्यासाठी गेला असता आत्माराम नगरमधील वीस ते पंचवीस जणांच्या टोळीने परिसरात घुसून विजय बागल याच्यावर तलवार, लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला केलाय. यात विजय हा गंभीर जखमी असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान बुधवारी सायंकाळी महादेव नगरमध्ये विकास सोनावणे आणि गुंडा नामक तरुणामध्ये दुचाकीवरून कट लागल्याच्या कारणावरून जोरदार राडा झाला होता. त्याचा बदला घेण्यासाठी आत्माराम नगर आणि भीमानगरमधील वीस ते पंचवीस तरुणांनी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास महादेवनगरमध्ये घुसून वाद झालेल्या तरुणाची शोध शोधाशोध केली, परंतु तो भेटून न आल्यानं रागाच्या भरात विजय बागल या तरुणावर हल्ला केला.
मित्र, तुझं नाव काय आणि काय प्रकार घडला तुझ्यासोबत?
मी राहायला मानेरे गावात आहे. माझं जुनं घर हे माधवनगर आहे, मी तिथं माझ्या काकू बिकू राहते. माझे गावाला गेल्याबद्दल मी माझ्या आईकडे जेवण घ्यायला आलो. जेवण घ्यायला आलो मी माझ्या काकूकड, जेवण घेतलं आणि मी नुकताच चाललेलो तर बाथरूमला जाऊ बोललो. बाथरूमला जाऊन आलो तर हे लोक कोयते चॉपर घेऊन येत होते, कमीत कमी पंचवीस तीस. हा म्हणजे ते लोक चॉपर घेऊन आले, मग मी घाबरलो, मग मी गल्लीच्या आतमध्ये पळालो. मग एकाने माझ्या पायावर रॉड टाकला तर दुसऱ्याने डायरेक्ट माझ्या डोक्यामध्ये सामान घुसवलं. आता मी त्यांच्या सगळ्यांच्या चॉपर सगळ्या गोष्टी होत्या त्यांच्या हातात, कोयते बिते. मग गल्लीमध्ये जे जे गोष्टी दिसतात त्या त्या माझ्या डोक्यात टाकताय, लाता तोंडावर मारताय.
कारण काय ते तुझे भांडण तुला माहिती आहे?
मी कशातच नसतो. मी नुकता माझ्या दुकानावर ना आलो आणि एवढं ते सगळं झालं.
म्हणजे काय वाद होतो तुला पूर्ण ओळखतोस का?
मी कोणालाच ओळखत नाही, डायरेक्ट अटॅक केला बिना कारणचा.
नाही वाटत. किती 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 लोकांनी घ्यायला होतं?
कमीत कमी पंचवीस तीस.
कुठल्या कुठल्या ह्याच्यातले पोरं होते?
आत्माराम नगर.
पोलिसांनी गेले?
पोलीस आलते.
काय बोलले?
पोलिसांनी माझं टेक्समेंट घेतलं बरं.
पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपींचा शोध सुरू केलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.